आजची रेसिपी आहे शाकाहारी लोकांसाठी माळकरी मटण. हे न्यूट्रीला कंपनीचं माळकरी मटण आहे. सोयाबीन वडी दहा रुपयाचं पॅकेट आहे हे. तर चला आपण हे पातेल्यात काढून घेऊया. ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता गॅस पेटवलेला आहे आणि हे गरम करायला ठेवत आहे, म्हणजे शिजवायला ठेवत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी शिजल्यानंतर थोडंसं गरम झाल्यावर हळद, हिंग, तिखट आणि थोडं मीठ घालत आहे, जेणेकरून ते ला चव यावी आणि मॅरिनेट व्हावं यासाठी. हे चांगलं हलवून घेतो, म्हणजे ते एकजीव व्हावं. ह्याच्यामध्ये झाकण ठेवून एक पाच मिनिटं गरम करूया आपण, शिजवूया. आणि आता हे काढलेलं आहे मी आणि पिळून काढत आहे. आता आपण गॅस पेटवलेला आहे, त्याच्यावर कढई ठेवली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. हे मोहरी, जिरे, हळद, हिंग, कांदा, आलं लसूणची पेस्ट, टोमॅटो, तिखट, मीठ, कोथिंबीर आणि सोयाबीन वडी हे सगळं फोडणीसाठी घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर मी मोहरी घातली आणि मोहरी जिरे तडतडाल्यावर ह्याच्यावर मी घातलाय कांदा. आता कांदा गुलाबी रंगावर परतणार आहे. ह्याच्यामध्ये मी घातली आलं लसूणची पेस्ट आणि इकडे मी गरम पाणी तापत ठेवायला ठेवलेलं आहे, जे रस्सा बनवण्यासाठी. तर टोमॅटो घातलाय आणि नंतर सोयाबीनच्या वड्या तेलामध्ये परतून घेतो. आता ह्याच्यामध्ये मी हळद घातली, हिंग घातली आणि थोडं तिखट घातले जे एक चमचा आहे आणि गरजेनुसार मीठ घातले. आता हे जरा परतून घेतो आणि झाकण ठेवून जरा तेलामध्ये शिजू द्यावं. आता हे शिजल्यानंतर ह्याच्यात जरा गरम पाणी घालतो. मला पाहिजे तेवढा रस्सा मी ठेवणार आहे. आता हे चांगलं शिजले, याच्यामध्ये कोथिंबीर पिरलेली आहे आणि नंतर ताटाला लावलेली चपाती आणि भात. आणि हे आहे कारल्याचं लोणचं. तर हे आहे सिद्धिविनायक कंपनीचं कारल्याचं लोणचं. तर चला आपलं माळकरी मटण कसं झालंय बघूया. माळकरी मटणमध्ये प्रोटीनचा सोर्स भरपूर असतो. जे व्यायाम करतात, जे घरातली कामं करतात त्यांनी प्रोटीन हे माळकरी मटण मटण खाल्लं तर चालतंय. चला किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. तर मला प्रचंड भूक लागलेली आहे, चार वाजलेले आहेत. आता मी ही रेसिपी खाणार आहे. तर ही रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.